सत्यासाठी लढणारे, भल्या भल्यांना घाम फोडणारे आणि प्रामाणिकपणाला देव मानणारे एक अधिकारी IAS Tukaram Mundhe. Tukaram Mundhe हे एक असं नाव आहे, त्यांच्या कामाचा सर्वसामान्य जनतेला फायदा होत असला तरी राज्यकर्ते आणि प्रशासनातील मुजोर कामगारांना मात्र ते नकोसे वाटतात. डॅशिंग IAS अधिकारी तुकाराम मुंढे यांचा हा प्रवास सोपा नव्हता. यांची पार्श्वभूमी काय आहे त्याआधी vedh.comला फॉलो नक्की करा. ज्यांचं नाव ऐकून गुन्हेगारांसह बड्या नेत्यांना सुद्धा घाम फुटतो. त्यांची जितकी वर्ष या क्षेत्रात सेवा झाली नाही त्यापेक्षा जास्त त्यांच्या बदल्या झाल्यात. म्हणजे काय तर तुकाराम मुंढे यांच्या गेल्या 20 वर्षाच्या कार्यकाळात त्यांची तब्बल 24 वेळा बदली झाली. तुकाराम मुंढे यांची नुकतीच दिव्यांग कल्याण विभाग मुंबई येथे सचिव म्हणून बदली झाली. तुकाराम हरिभाऊ मुंढे यांचा जन्म बीड जिल्ह्यातील ताडोसना या गावात झाला. यांचे वडील हरिभाऊ मुंढे शेतकरी होते. कुटुंबाची परिस्थिती खूपच बिकट असल्याने ते सावकाराच्या कर्जात बुडाले होते. त्यामुळे घरची परिस्थिती बिकट असल्याने तुकाराम मुंढे यांनी 10वीपर्यंतचं शिक्षण त्यांच्या गावातच केलं. याच काळात ते आठवडा बाजारात भाजी नेऊन विकायचे. याच पैशावरती त्यांच्या कुटुंबाला 2 वेळचं जेवण मिळायचं. त्यांनी ही परिस्थिती बदलायचा निर्णय घेतला. त्यानंतर त्यांनी उच्च शिक्षण छत्रपती संभाजीनगरमध्ये केलं. त्यानंतर त्यांनी स्पर्धा परीक्षा देण्याचा निर्णय घेतला. MPSCच्या पहिल्या प्रयत्नात त्यांना मेन्स परीक्षेत अपयश मिळालं. दुसऱ्या प्रयत्नातही पदरात अपयश आलं आणि त्यांनी खचून न जाता आपल्या वडिलांना सावकाराच्या कर्जबाजारीतून काढण्यासाठी त्यांनी हार मानली नाही. त्यानंतर तिसऱ्या प्रयत्नात प्रिलिम्स आणि मेन्स परीक्षा पास केली, परंतु मुलाखतीत त्यांना यश भेटलं नाही. यानंतर त्यांनी 2003 साली MPSCची परीक्षा क्लिअर केली. क्लास 2मध्ये त्यांचे सिलेक्शन झालं. यानंतर त्यांनी 2004मध्ये पुन्हा UPSC देण्याचा निर्णय घेतला. यशोदा पुणे येथे प्रशिक्षणादरम्यान त्यांनी 2005मध्ये UPSC परीक्षा पास केली. एवढेच नव्हे तर भारतात 20वी रँक प्राप्त केली आणि सुरू झाला त्यांचा IAS सेवेचा प्रवास. तुकाराम मुंढे हे 2005 या बॅचचे अधिकारी असून त्यांच्या सेवेची सुरुवात सोलापूरमधून प्रशिक्षणार्थी उपजिल्हाधिकारी म्हणून झाली. खरं तर कोणत्याही अधिकाऱ्याची इतक्या वेळा राज्यभर बदली झाल्यावर त्यांच्या संपत्तीमध्ये वाढ होतच गेली असती. मात्र तुकाराम मुंढे याला अपवाद आहे. हे प्रामाणिकपणे नियमांचं पालन करून आपलं कर्तव्य बजावतात आणि म्हणूनच राजकारणात सत्तेत असणारे मंत्री, नेते यांना तुकाराम मुंढे आवडत नाही. कारण खोट्या शिफारसी किंवा टेबला खालून दिलेले पैसे असं काम मुंढेंनी आजपर्यंत केलं नाही आणि त्यामुळे नेत्यांना, मंत्र्यांना आपल्या मनाप्रमाणे नियमबाह्य काम करण्यामध्ये तुकाराम मुंढे यांच्यासारखे अधिकारी हे कायम अडथळा ठरतात. त्यामुळेच त्यांची एका वर्षाच्या आतच बदली केली जाते. नियमानुसार सर्वसाधारणपणे सरकारी अधिकाऱ्याची 3 वर्षात बदली होणं अपेक्षित आहे. मात्र तुकाराम मुंढे याला अपवाद आहे.
तुकाराम मुंढे सरासरी एकच वर्ष एकाच ठिकाणीच काम करताना दिसून येतात आणि गेल्या 20 वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांची 24 वेळा बदली झाली. आता तुकाराम मुंढे यांची कधी कुठे बदली झाली हे थोडक्यात जाणून घेऊया. तुकाराम मुंढे यांच्या सेवेची सुरुवात ऑगस्ट 2005 मध्ये सोलापुरातून प्रशिक्षणार्थी उपजिल्हाधिकारी म्हणून झाली. त्यानंतर त्यांची बदली धरणी या आदिवासी भागात प्रकल्प अधिकारी म्हणून झाली. इथूनच त्यांनी आपली प्रशासकीय छाप सोडण्यास सुरुवात केली. नंतर ते नांदेडला सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून रुजू झाले. 2008 मध्ये त्यांची निवड नागपूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून झाली. रुजू झाल्याच्या त्याच दिवशी त्यांनी शाळांना अचानक भेट दिली आणि शिक्षकांची मोठ्या प्रमाणावर गैरहजेरी पाहून दुसऱ्या दिवशी गैरहजर शिक्षकांचं थेट निलंबन केलं. तेव्हापासून 100% असणाऱ्या शिक्षकांचे गैरहजेरीचं प्रमाण हे 1 ते 2 टक्क्यावर आलं. वैद्यकीय कारभारातलाही सावळा गोंधळ त्यांनी हाणून पाडला होता. वैद्यकीय कामात अनियमितता पाहून त्यांनी काही डॉक्टरांना निलंबित केलं होतं. इतिहासात पहिल्यांदाच सीओने डॉक्टरला निलंबित केलं होतं. 2009 मध्ये नागपूरवरून त्यांची बदली नाशिकला अतिरिक्त आदिवासी आयुक्त पदावर करण्यात आली. हे पद खास त्यांच्यासाठीच तयार करण्यात आलं होतं. पुढे मे 2010 मध्ये त्यांची बदली मुंबईला खादी व मुख्य ग्राम उद्योग आयोगाचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून झाली. नंतर ते जालन्याला जिल्हाधिकारी झाले. जायकवाडीवरून जालन्याला पाणी आणण्याचं काम 6 वर्षापासून रखडलं होतं. त्यांनी ते 3 महिन्यातच पूर्ण केलं. 2011 ते 2012 मध्ये सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी म्हणून त्यांची नेमणूक झाली. इथे त्यांनी जलयुक्त शिवार योजनेअंतर्गत 282 गावात काम केलं. हे काम फक्त 150 कोटी रुपयात पूर्ण केलं. सोलापूरमध्ये असताना मुंडे यांना पंढरपूर येथील वारीची जबाबदारी देण्यात आली होती आणि मंदिर समितीचे अध्यक्ष म्हणून निवड झाली. वारीच्या वेळी सर्वात मोठा धोका हा साथींच्या रोगांचा असतो, कारण 15 ते 20 लाख लोक वारीला हजेरी लावत असतात. त्यापैकी बहुतांश उघड्यावर स्वच्छविधी करतात आणि त्यातून नदी प्रदूषित होते. परंतु पंढरपूर मंदिर समितीच्या अध्यक्षपदी असताना अवघ्या 21 दिवसांमध्ये आषाढी वारीच्या वारकऱ्यांसाठी त्यांनी 3000 शौचालयांची व्यवस्था केली. त्याचवेळी मुख्यमंत्री सोडता इतर VIP दर्शन सुद्धा त्यांनी बंद केलं होतं. मात्र याचबरोबर सोलापुरात मुंडे यांना जीवे मारण्याचा प्रयत्न सुद्धा झाला होता, जो वाळू माफियांनी केला होता. विकास कामांचा धडाका, निर्णयांची काटेकोर अंमलबजावणी, अवैध धंद्यांना लावलेला चाप आणि बेकायदा वाळू उपसा याबरोबरच वाहतुकीवर करडी नजर या सगळ्यामुळे केवळ बेकायदा धंदेवाल्यांबरोबरच राजकारण्यांचेही धाबे दणाणले होते आणि यातूनच तुकाराम मुंढे यांच्या अंगावर वाळू माफियांनी ट्रक घालण्याचा प्रयत्न केला होता. त्यानंतर सप्टेंबर 2012 मध्ये त्यांची बदली मुंबईला झाली. याच काळात मुंबईतील 143 कोटी रुपयांचा महसूल त्यांच्यामुळं 500 कोटीवर गेला होता. मे 2016 मध्ये ते नवी मुंबईचे मनपाचे आयुक्त झाले.
त्या ठिकाणी त्यांनी कामचुकार कर्मचाऱ्यांवर कारवाई, अनधिकृत फेरीवाल्यांची धरपकड याच काळात केली होती. त्यांच्या या कामामुळं मुंबईची जनता खुश होती. कोणत्याही दबावाखाली न येता आपलं काम प्रामाणिकपणे करत असल्याने त्यांची बदली करण्याचं ठरलं. त्यांची बदली थांबवण्यासाठी नवी मुंबईकरांनी रस्त्यावर उतरत मोर्चा सुद्धा काढला होता. पण तरीही त्यांची बदली मार्च 2017मध्ये पुण्यात PMPLच्या CEO या पदावर झालीच. तिथेही नेते, मंत्री, अधिकारी यांना ते आवडत नसल्याने फेब्रुवारी 2018मध्ये ते नाशिक महापालिकेचे आयुक्त झाले. तिथेही त्यांच्या कारभारावर नेते नाराज झालेच. जानेवारी 2020 ते ऑगस्ट 2020 दरम्यान ते नागपूर महानगरपालिकेचे आयुक्त झाले. कोविडच्या काळात कठोर निर्बंध, थेट कारवाई यामुळं स्थानिक भाजप लोकप्रतिनिधी नाराज झाले. या नेत्यांनी थेट नितीन गडकरी यांच्याकडे तक्रार केली. त्यानंतर त्यांची महाराष्ट्र जीवन प्राधिकरण मुंबई सदस्य सचिवपदी ऑगस्ट 2020मध्ये बदली झाली. तसेच जानेवारी 2021मध्ये राष्ट्रीय मानवाधिकार आयोग भारत या पदावर बदली केली. अशा 2025पर्यंत अनेक बदल्या होत गेल्या. आत्ताच तुकाराम मुंढे यांची नुकतीच बदली झाली. त्यांची नियुक्ती दिव्यांग कल्याण विभाग मंत्रालय मुंबई इथे सचिव म्हणून करण्यात आली. याआधी ते विकास आयुक्त असंघटित कामगार या पदावर कार्यरत होते. आतापर्यंत त्यांची ही 24वी बदली आहे. तुकाराम मुंढे यांनी जिथं काम केलं तिथे शिस्त आणली, भ्रष्टाचार विरोधात ठोस पावलं उचलली. कर्मचाऱ्यांना कडक शिस्त लावण्याच्या हेतूनं मुंढे जी पावलं उचलतात तीच त्यांच्या बदल्यांसाठी कारण ठरतात. पण मंडळी, जर आपल्या सरकारी यंत्रणेत भल्या भल्यांना घाम फोडणारे, भ्रष्टाचार विरोधात ठोस पावलं उचलणारी तुकाराम मुंढे यांच्यासारखी अशी प्रामाणिक अधिकाऱ्यांची बदली करणं योग्य आहे का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच vedh.comला सबस्क्राईब करायला विसरू नका.